तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. आणि मी स्वागत करतो आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सर्वात अगोदर मी तुम्हाला एक या ठिकाणी एक व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्ही तो व्हिडिओ या ठिकाणी बघा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असेल तर तुम्ही देऊ शकता कमेंटच्या माध्यमातून. आणि मला काही जी प्रतिक्रिया द्यायची आहे मी ते हा व्हिडिओच्या नंतर देतो मित्रांनो. चला तर मग बघूया.
विषय असा आहे की MSFचं जे लेटर आहे जे प्रत्येक आस्थापनांना जातं, तर तिथं गृह विभागाचं जे पत्रव्यवहार करतात MSF वाले, ते प्रॉपरली गव्हर्नमेंटच्या अंडरटेकिंग मधूनच जातं मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षकाचा पगार, त्याच्यानंतर त्यांचा 11 महिन्याचा करार पद्धत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्यांनी त्या हाय अलर्ट केलेल्या आहे मित्रांनो. त्याच्यामुळं महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ म्हणजेच MSF ह्या सुरक्षा रक्षकांना तिथं आपल्या आस्थापनांवर अतिक्रमण करायला सुरुवात केलेली मित्रांनो. या गोष्टी मंडळाच्या निदर्शनास आलेल्या आहे, पण बऱ्याच ठिकाणी असं आहे की मंडळ कुठेतरी थोडंफार म्हणजे दुर्लक्ष करत असेल असा माझा अंदाज आहे. आणि बरेच संघटना आहेत, मला सांगायचं आहे आता संघटनेने प्रयत्न केले, बरेच असे युनिट आहेत की ते वाचवलेले MSFच्या जाळ्यातून वाचून आणलेले मित्रांनो. संजय दादा पाटील यांनी सुरक्षा रक्षकांनी कंप्लेंट केलेली की दादा असं अशा ठिकाणी MSF येत आहे, तर लवकरात लवकर पत्रव्यवहार करून अधिकाऱ्यांना भेटून, आस्थापनांच्या अधिकाऱ्यांना भेटून ह्या गोष्टी करून मित्रांनो जवळजवळ 4 ते 5 युनिट आपले MSFच्या तावडीतून म्हणजे सांभाळलेले आहेत मित्रांनो संघटनेने. मला की ज्या आस्थापनामध्ये हालचाल चालू आहे MSFची, त्वरित संघटनेला कॉल करा, पत्रव्यवहार लेखी स्वरूपात द्या की असं असं MSF इथं येऊन गेलेलं आहे आणि सर्वे करून गेलेलं आहे. त्याच्यानंतर मंडळाला बी लेखी स्वरूपात द्या आणि वारंवार हे करा, जोपर्यंत MSFचं तुम्हाला तिथं कोणी येत नाही तोपर्यंत वारंवार मंडळाशी आणि संघटनेशी वारंवार लेखी तक्रार करत राहा मित्रांनो. संघटना लेखी तक्रार शिवाय ऐकणार नाही, लेखी स्वरूपात द्या, तेच लेटर पॅडवरती लगेच पुढे अधिकाऱ्यांना कारवाई करतील आणि ह्या गोष्टी थांबतील मित्रांनो. मित्रांनो MSF 2010 ला स्थापन झालं बरोबर, त्याच्या जवळजवळ तुम्हाला सांगतो 500 काहीतरी 4-5 वर्षाने मग आपल्या आस्थापनांवर त्यांचे अतिक्रमण व्हायला सुरुवात झाली मित्रांनो, कारण की त्यांना युनिटच नव्हते कुठं, प्रॉपर हे नव्हतं बरोबर. पण आता असं झालेलं आहे की आपल्या मंडळाच्या मिटिंगा किंवा त्यांच्या मिटिंगा झाल्या असतील, त्याच्यात काही निदर्शनास आलं असेल किंवा आमचे असे तसे किंवा पगार 11 महिन्याचा करार पद्धत, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. ते आता आपण मी एवढं डीपमध्ये जाणार नाही, पण मित्रांनो तुम्हाला मी एकच कडकडीची विनंती सांगतोय, आज MSEB ला MSFचे सर्वे करून गेले होते, तर तिथल्या मी सुरक्षा रक्षकांना बोललो होतो की मंडळाला संपर्क साधा किंवा तुम्ही कोणत्या संघटनेचे सभासद असणार त्या संघटनेला लेखी स्वरूपात द्या की हे युनिट जायला नको. मित्रांनो, लक्ष कोणीच दिलं नाही. शेवटून तिथं MSF आली. पण मित्रांनो, एक आहे MSF आहे पण आपले मंडळाचे पण गार्ड आहेत मित्रांनो. तर त्याच्यामुळं आपण लगेच त्यांच्यावर असं कारवाई किंवा बाकीच्या गोष्टी दबाव वगैरे नाही आणू शकत, कारण की त्या सुरक्षा रक्षकांच्या नोकऱ्या या धोक्यात आहेत. तर ह्या प्रॉपरली तुम्ही तुमच्यात म्हणजे बोलतो ना, तुम्ही कायद्याच्या अंतर्गत तुम्ही कारवाई करू शकता मित्रांनो. 1981च्या तरतूद आपला जो कायदा आहे 1981चा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे मित्रांनो. तर मग मंडळ किंवा अधिकारी वर्ग काय ऍक्शन घेत नाही, कुठं प्रॉब्लेम आहे, कुठं घोडं नडलंय, या गोष्टीवर थोडा रिसर्च केला पाहिजे. आणि विशेष म्हणजे आपल्या सुरक्षा रक्षकांनी पण सतर्क राहायला पाहिजे मित्रांनो. सतर्क म्हणजे मित्रांनो, असे आपले लोक आहेत की MSF येऊन सर्वे करून जातं आणि MSF जेव्हा येते तेव्हा त्यांचे डोळे उघडतात की अरे MSF आलं. हे आतापासूनच नाहीये, हे 4-5 वर्षापासून चालू आहे. MSF आपल्या अतिक्रमण घुसखोरी करतंय. आणि विषय असा आहे की ते जे police bharti वेटिंगवाले होते ते सर्व दष्टपुष्ट आहेत एकदम प्रॉपर. त्याच्यामुळं त्यांना आता मागणी भरपूर आलेली आहे. आणि आपलं जे मंडळ आहे 1981चं, आपल्या मंडळाला जवळपास 30-40 वर्ष झाले मित्रांनो. आपल्यामध्ये जे पहिले भरती झाले होते ते 9वी 10वी असे प्रॉपरली आहेत मित्रांनो, 8वी 9वी 10वी. कारण की आपला जो 1981चा कायदा होता त्या कायद्यानुसार तिच्यामध्ये GR मध्ये उल्लेख होता की 8वी 9वी 10वी हे कायदा हा म्हणजे शून्य झाला का MSFच्या पुढं? MSF आता आलं, आता जन्म झाला MSFचा 2010 आला आणि त्याचा कायदा वर झाला आणि 1981चा कायदा एकदम झिरो. म्हणजे हा कुठला नाही, हे कुठलं संविधान? या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो. आणि लवकरात लवकर आपले आस्थापना वाढल्या पाहिजे, कारण की आज आपला खाकी गणवेश झालेला आहे. तो काही खाकी गणवेश झाला म्हणजे आज खाकी गणवेश पण झालेला आहे आणि बरेच सुरक्षा रक्षक जो तो आपल्या आपल्या आस्थापनावर आपल्या आपल्या परीने ड्युटी निभवतोय मित्रांनो. हा, कुठंच काही प्रॉब्लेम नाही, काय नाही. फक्त एवढं आहे की हे MSF Maharashtra राज्य सुरक्षा महामंडळाचे जे सुरक्षा रक्षक आहेत हे आपल्या आस्थापनावर अतिक्रमण करायला लागले आणि एक पॉलिसी.
तर उमेश दादा, तुम्ही सुरक्षा रक्षक यांच्या संदर्भात बोलतात आणि मी सुद्धा तुमचे व्हिडिओज बघतो. तुम्ही सुरक्षा रक्षक यांचा आवाज नक्की उठवा, परंतु MSFला मधात ओढू नका. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ कायदा 2010नुसार MSF चालत आहे आणि आम्हाला देखील कायद्याचा आधार आहे. आणि हे एक महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ आहे जे गृह खात्याअंतर्गत काम करत आहे. आणि कायदा 1981चा असो किंवा 2010चा, कायदा कायदा असतो आणि कायद्यामध्ये राहूनच महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे जवान म्हणजेच MSFचे जवान हे आपले कर्तव्य या ठिकाणी पार पाडतात.
तुम्ही तुमचा प्रश्न योग्य मांडला आहे. तुम्ही तुमच्या प्रश्नासाठी प्रयत्न करत आहात, ही अत्यंत चांगली बाब आहे. MSFमध्ये जे जवान कर्तव्य करत आहे त्यांना कोणाशी स्पर्धा करायची नाही. हे जवान तर बिचारे ज्यांना ज्या ठिकाणी कर्तव्य देण्यात येते तेथे जाऊन ते आपले कर्तव्य पार पाडतात. पण तुम्ही ज्या प्रकारे बोलत आहे की MSF घुसपैठ करत आहेत, तर मला तरी वाटतं घुसपैठ करणे, अतिक्रमण करणे ही अशी भाषा वापरणे चुकीचे आहे. यामुळे सुरक्षा रक्षक मंडळ आणि MSF म्हणजेच महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ तर या जवानामध्ये एकमेकांबाबत मतभेद निर्माण होईल. आणि राहिला प्रश्न घुसपैठ करण्याचा, तर त्यालासुद्धा तुमचे सुरक्षा रक्षक जबाबदार आहेत, कारण की तुमचे माणसे जवान हे तुम्ही तयार केलेल्या संघटनेमुळेच विभागले गेले आहेत. आणि राहिला प्रश्न MSFचा, तर एखाद्या आस्थापनेवर MSFचे जवान तेव्हाच टाकले जातात जेव्हा आस्थापना सुरक्षेची मागणी करते, तेव्हाच महामंडळ त्या ठिकाणी सर्वेकरिता आणि सर्वे करता जाते. आणि त्यासाठी सुद्धा आस्थापनेला म्हणजे सर्वेसाठी सुद्धा एक विशिष्ट रक्कम ही महामंडळाला द्यावी लागते. सुरक्षा रक्षक मंडळ आणि महामंडळ म्हणजे MSFमध्ये जर पगाराचा आपण या ठिकाणी विचार केला म्हणजे वेतनाचा विचार केला तर या ठिकाणी सारखेच आहे. पण MSFचे जवान हे बोर्डगार्डच्या तुलनेत अधिक प्रशिक्षित व हत्याराबाबत माहिती असलेले जवान आहेत. आणि शारीरिक व मानसिक दृष्टीने बघितले तर ते पोलीस भरतीमध्ये प्रतीक्षाधीन म्हणजेच वेटिंगमध्ये असलेले उमेदवार असतात, ते 1-2 मार्कामुळे राहिलेले उमेदवार असतात. त्यामुळे महाराष्ट्रातील विविध आस्थापना पण MSFची मागणी करते. यामध्ये घुसपैठ किंवा अतिक्रमण करण्याचा कोणताही प्रश्न येत नाही. MSFची स्थापना ज्या अनुषंगाने झालेली होती तसे या ठिकाणी झालेले नाही. माननीय स्वर्गवासी RR Patil साहेब यांनी MSFची स्थापना ज्या अनुषंगाने केली होती ते या ठिकाणी झालेले नाही. त्याचा उपयोग हा दुसऱ्याच ठिकाणी केला जात आहे हे सर्वांना माहिती आहे. त्यासाठी सुद्धा MSF जवानांनी मोठे आंदोलन केले होते हे सर्वांना माहिती आहे. आणि यामध्ये सरकारने कोणतीही दखलसुद्धा घेतलेली नाही. माझा बोलण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की आपल्या जवानांमध्ये एकमेकाविषयी मतभेद होता कामा नये, हीच मी तुम्हाला विनंती करतो. कायदा 1981चा असो किंवा 2010चा असो किंवा 2025चा, कायदा कायदा असतो आणि या कायद्यामध्ये राहूनच जे महामंडळाचे सुरक्षा रक्षक आहे ते या ठिकाणी कर्तव्य करत आहेत. तर तुम्ही तुमच्या मंडळासाठी जे प्रयत्न करत आहात ते अत्यंत चांगले आहे आणि मी सुद्धा तुमचे व्हिडिओ या ठिकाणी बघतो. पण मला सांगायचं फक्त एवढंच आहे की आपण जी भाषा वापरली MSF जवानांविषयी घुसपैठ करणे, अतिक्रमण करणे, तर MSF जवान या ठिकाणी करत नाही, तर तो प्रश्न सरकारचा आहे किंवा समोरील आस्थापनेचा आहे. आस्थापना ही MSF जवानांची मागणी करते तेव्हाच त्या ठिकाणी MSF जवान टाकले जातात. तर आशा करतो की तुम्ही यानंतर बोलताना थोडा विचार करून बोला, एवढं सांगायचं आहे. कारण जेणेकरून तुमचे सुरक्षा रक्षक मंडळ आणि महाराष्ट्राचे सुरक्षक मंडळ या जवानांमध्ये कुठलाही मतभेद होता कामा नये, हीच विनंती. जय हिंद व जय महाराष्ट्र.